विदर्भातली मुलगी, तुम्हाला आश्चर्य वाटेल की विदर्भ म्हटलं तर अ, कुठेतरी अगदी ग्रामीण भाग असं सगळा अ, लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन असतो की ग्रामीण भागातली मुलगी ही काहीच करू शकत नाही. विदर्भ हा असा एक प्रांत आहे की ज्यात कलागुणांनी भरलेले असे लोक आहेत की ज्यांनी अ, अगदी मोठी उडान घेतलेली आहे. पुरुष जसे आहेत तशा स्त्रिया सुद्धा आहेत आणि काही असे आहेत की ज्यांच्यामुळं इतरांना प्रेरणा मिळेल. प्रमाणेच अ, चित्रपटसृष्टीमध्ये सुद्धा बऱ्याच लोकांनी आपलं नशीब आजमावलेलं आहे. या नशीब अ, आजमावलेलं म्हणण्यापेक्षा त्या खूप प्रगती झालेली आहे. यापैकीच नुकतीच अ, अ, विदर्भातली आमची सृष्टी बहेकर, ही सृष्टी बहेकर बरं का, नुकताच अ, त्यांचा मराठी चित्रपट अ, रिलीज झालेला आहे आणि अ, ही पदार्पण केलेलं आहे. पण हे पदार्पण कसं झालं आणि हा काळ जो होता, हिचा प्रवास जो आहे अभिनयाचा हा कसा राहिला, ह्या आपण आज तिच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर सृष्टी, सगळ्यात आधी तुझं नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
आणि आता इथनं आपण सुरुवात करूया की तुझा प्रवास हा कसा राहिला, तुझी सुरुवात कशी झाली आणि तुझं बॅकग्राऊंड, फॅमिली बॅकग्राऊंड वगैरे काय आहे ते थोडंसं आमच्या प्रेक्षकांना जरा सांग तू याविषयी.
नमस्कार. अम, प्रवास अतिशय सुंदरच होता. सुंदर म्हणजे आता आपण जेव्हा मागे वळून बघतो तेव्हा सगळं सुंदरच वाटतं, पण तेव्हा तेव्हाचा अ, जो स्ट्रगल होता, पण ती एक लर्निंग प्रोसेस आहे असं मला म्हणता येईल.
हम्म.
कारण अ, कोणी कुठेही म्हणजे कितीही प्रिव्हिलेज्ड जरी असलं तरी त्यांचा एक वेगळा स्ट्रगल असतो, आपला तिथपर्यंत पोहोचण्याचा एक वेगळा स्ट्रगल असतो.
हम्म. हम्म.
अ, पण अ, अतिशय सुंदर असा होता आणि अ, सगळं असूनही आज कुठेतरी आपण काहीतरी प्रयत्न करतोय, अजून पुढे जायचं अ, विचार आहेत आणि प्रयत्न सुरूच आहेत, ह्या गोष्टीचा आनंद आहे.
हम्म.
फॅमिली बॅकग्राऊंड म्हणाल तर अ, अ, बाबा माझे समाज सेवक आहे, त्यांची एन जी ओ आहे, नर्सिंग स्कूल आहे, गव्हर्नमेंटचे प्रोजेक्ट्स ते सांभाळतात, रिहॅबिलिटेशन सेंटर आहे.
हम्म. हम्म. हम्म.
अ, आई माझी अ, कृषी अधिकारी होती बरीच वर्ष. अ, माझी ताई स्पेशल चाइल्ड होती, तिची सेवा करायला म्हणून तिने अ, काही वर्षांनंतर व्ही आर एस घेतली, घ्यावी लागली म्हणजे.
हम्म, घ्यावे लागले.
आणि अ, बाकी घरी असं कोणीच नाहीये सिनियर, म्हणजे आजी आजोबा म्हणावं की कोणी खूप डान्सर असेल का कलाकार असेल असं असं नाहीये.
हम्म, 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 हम्म.
तर हे कुठून कुठून आलं, आवड कुठून झाली?
आवड आवड कशी निर्माण झाली ते मेन म्हणजे आहे.
आवड मला म्हणता येईल की मला डान्स खूप आवडायचा लहानपणी.
हम्म.
सो तिथून आणि मग मी डान्स आपल्या गणपतीत म्हणावं किंवा लग्नात म्हणावं किंवा कुठल्या फॅमिली फंक्शन्स मध्ये वगैरे आपण जे सतत एखाद्या मुलीला बोलतो ना की काही कर करून दाखव बरं काहीतरी एंटरटेनमेंट म्हणून, असं घरच्यांनी तेव्हा खूप डोक्यावर घेतलं की अरे वा, ही छान करते, छान करते.
हम्म. हम्म. हा, कर बाबा, इथे कुठे उभी राहा, करून दाखव असं असं. छान डान्स करते. हं.
सो कुठून तरी मला वाटतं तिथून एक कॉन्फिडन्स यायला सुरू झाला की नाही, आपण छान करू शकतो.
हं.
मग तेव्हा फॅमिली मेंबर सांगायचे की हिला दमदमादमला पाठवा, हिला बुगी बुगीला पाठवा, तेव्हा असं व्हायचं.
अच्छा. हां, हां, हां.
हा हा सो तिथून मला वाटतं कुठेतरी ती थॉट प्रोसेस आली असावी डोक्यात की हा आपण आपल्याला पण.
क्रेझ होती त्यावेळेला बुगी-वुगीची वगैरे. हं, हं.
आणि आता टीव्ही म्हटलं की किंवा सिनेमा म्हटलं की फॅसिनेशन येतच त्यात.
नक्कीच, नक्कीच.
मला ते का होतं माहिती नाही.
हं.
आणि आपण म्हणतो ना की आता जी गोष्ट आपल्याला, आता माझ्याकडे घरी लहानपणी केबल वगैरे नव्हता, टीव्ही होता साधा, त्यात डीडी डीडी नॅशनल यायचं.
हं. हं.
सो ती ओढ अजून निर्माण व्हायची की सिरियल्स बघायचं किंवा फिल्म्स बघायच्या.
हं. हं, हं. बरं, पण डान्स करता करता जे ॲक्टिंगचा किडा जो <laughs> घुसलाय तुझ्या अंगात, तर ते कसं ते कसं झालं ते आणि सुरुवात कशी झाली त्याची?
हा हा नाही, मी तेच सांगते की मला कुठून आलं माहिती नाही, कारण बाबा खूप बाबा एक दोनदा बोलताना बोलले की थोडासा मला अंदाज आला होता लहानपणीच का तू असंच काहीतरी नाटकी बिटकी हा करत बसतेस म्हणून वगैरे.
हां. कोणाचं तरी अनुकरण करते. हां, हां. हं.
सो ते एक्झॅक्टली कुठून, म्हणजे ते समवेअर छोटी होती तेव्हाच
अच्छा. हं, हं. म्हणजे कुठलंही असं ॲक्टिंग काय म्हणतात बॅकग्राऊंड नाहीये तुझं आणि फॅमिलीमध्ये किंवा नातेवाईक वगैरे कोणीच या क्षेत्रात नाहीये आणि
सो असं आठवण. नाही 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 नाही. आणि गोंदियात काय ऑडिटोरियम्स वगैरे पण नाहीयेत, त्याच्यामुळे असं पण नाही कधी झालं की नाटक बघायला जाऊ का फिल्मच बघायला जाऊ.
कुठेच काही नाही. हं.
पहिली फिल्म मला वाटतं मी तारे जमीन पर बघितलेली, जी म्हणजे तेव्हा मी बऱ्यापैकी अशी मोठी झाले होते वगैरे.
अच्छा. हं.
सो मे बी मी ते सांगते की ते कारण पण असू शकतं की जी गोष्ट आपल्याला मिळत नाही त्याची आपल्याला जास्त ओढ असते की मला अजून बघायचंय.
ओढ ओढ म्हणते.
मला तेव्हा असं वाटायचं की यार काश मेरे घर पे केबल होता तर किती सुख झालं, सुख म्हणजे हा.
<chuckles> मिळालं असतं त्यातलं.
सो त्याच्यामुळे असावं असं वाटतंय मला.
हं, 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 हं.
आणि खरं सांगितलं तर डान्स पासूनच सुरुवात झाली.
डान्स करता करता जसं आता तू म्हणते की मी थिएटर पण केलंस नंतर, तू आता काल बोलताना बोललीस थिएटर केलं, तर थिएटरमध्ये जे असतात की ॲक्टिंग प्रोसेस असते, ते काहीतरी शिकावं लागतं, कुठेतरी ट्रेनिंग घ्यावी लागते त्याची.
हा हम्म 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 हम्म.
तर हे कसं म्हणजे ट्रेनिंग घेतली का तू, प्रॉपर ट्रेनिंग घेतली का थिएटरकडे वळायसाठी किंवा?
नाही नाही, थिएटर कड थिएटर कडे वळायसाठी ट्रेनिंगची गरज नाहीये.
हां. हं.
थिएटर करणंच एक ट्रेनिंग आहे.
हं.
म्हणजे आता मुंबईत कसं होतं, खूप मोठी मोठी हे आहेत, ग्रुप्स आहेत.
हं.
त्याच्यात आधी मुलं आता कॉलेजपासूनच करतात. मला आता इकडे असल्यामुळे मला काहीच माहिती नव्हतं.
हं. हं.
आपण अभ्यास आता जे जे भावी कलाकार आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की ह्या क्षेत्रातला अभ्यास असतो प्रॉपर. ललित कला म्हणून इन्स्टिट्यूट आहे, एफ टी आय I म्हणून इन्स्टिट्यूट आहे, एन एस डी म्हणून इन्स्टिट्यूट आहे.
हं. हो, विभाग असतात. हं. हं, हं.
ह्या ह्या सगळ्या गोष्टी माहिती नव्हत्या, माहिती असत्या तेव्हा म्हणजे बारावीच्या आधी.
हं, हं. म्हणजे प्रॉपर तुला ते जाता आलं असतं.
हा, किंवा मग तिथे इंजिनिअरिंग कॉलेजेसला पण कॉम्पिटिशन होतात, त्यांचे पण ग्रुप्स असतात, बीएमएमच्या कॉलेजेसचे ग्रुप असतात.
हं. हं.
सो हा हे हा हे सगळं माहितीच नव्हतं, त्याच्यामुळे काय करायचं काही अंदाज नव्हता.
हं.
तर जसं जसं आता वाट भेटत गेली तशी तशी शोधत आपण पुढे जात गेलो.
हं. पुढे पुढे बरं, मग आपण जसं तू म्हणते की थिएटरला तू सुरुवात केलीस, तर कधी सुरुवात केलीस आणि ते अनुभव कसे राहिले तुझे थिएटरचे?
हम्म. अ, पहिल्या म्हणजे दोन हजार पंधरा मध्ये मी बीडीएस ला ऍडमिशन घेतली.
हं.
तर
नंतर थिएटर आहे, मालिका आहेत आणि नंतर मूव्हीकडे तू वळली.
हा हो
पहिला चित्रपट नुकताच तुझा रिलीज झालेला आहे.
बरोबर बरोबर हम्म.
तर हा प्रवास तुझा कसा राहिला त्याविषयी थोडक्यात तरी सांगा.
चालेल. दोन हजार पंधरा मध्ये मी मुंबईला गेले, बीडीएस ला ऍडमिशन घेतली. मग एक वर्ष थोडस वावरले, सराउंडिंग बघितली, ऍडजस्ट झाले आणि मग थिएटरला सुरुवात केली. थिएटर केलं. थिएटरमध्ये पहिली पहिली एकांकिका माझी शेअर it होती, दावत सफर होती.
हं.
ती मग दुसरी दुसऱ्या वर्षी दावत सफर केली आणि सुंदर एक्सपिरियन्स होता, कारण सुरुवात होती जस्ट, आपण काहीतरी आपल्याला जमतंय ह्याच्यातलं, हा थोडा थोडा कॉन्फिडन्स यायला सुरू झाला.
यायला लागला. हं.
आणि मग इंडिया के मस्त कलंदर ला ची अपॉर्च्युनिटी आली.
हं.
डान्स क्लासला जायचे मी तेव्हा तिकडे. मग माझ्या डान्सच्याच एका सरांनी त्यांना पार्टनर हवी होती, मग त्यांनी विचारलं आणि तेव्हा फायनल इयर म्हणजे थर्ड इयरचे पीएल सुरू होते, प्रिपेरेटरी लीव्ह.
हं. हं. हं.
आपल्या युनिव्हर्सिटी एक्झामच्या आधी एक महिन्याची सुट्टी मिळते आम्हाला फक्त अभ्यास करायला, आणि आम्ही तेव्हा फक्त अभ्यास करतो मेडिकलचे स्टुडंट्स, आणि त्याच्यात अभ्यास नाही केला तर गेलं.
अच्छा. हं. गेलं. <chuckles>
सो त्या त्या वेळात मला ही अपॉर्च्युनिटी आली.
हं.
तर मग आई बाबा आधी नाही म्हणाले, कारण जर हे फेल झाली तर आणि नुकसान होणार आणि मेन तुझं हे आहे ऑब्व्हियसली, आता ग्रॅज्युएशन करतेय, दोन आता तिसरा वर्ष सुरू आहे, तर आणि एक भीती म्हणून पण की रात्री रात्री शूट्स होतात, हे होतात, कोण आहे, कुठे जाणार शूटला, मीरा रोड कुठे आहे, हे कुठे आहे, असं सगळं काळजी म्हणून मग आई बाबांनी एक अट ठेवली.
तिकडे नुकसान होणार आणि मेन म्हणजे त्यांच्या दृष्टीने शिक्षण महत्वाचं होतं. हां. हं. हं, हं. हं. हं.
त्यांनी पण हट्ट धरलेला, मी पण हट्ट धरलेला, पण मग शेवटी आई माझी, म्हणजे माझे बाबा आणि मी असे दोन पोल्स असतो घरी, त्याच्यात मग आई माझी जरा मॅनेज करायचं ट्राय करते.
हं. हं. अच्छा.
तर मग आईनी मधला एक मार्ग काढला, बाबांनी अट ठेवली की आई जर गेली शूटिंगला तर तू कर.
हं.
मग आईला आता अग्री करावंच लागलं, आता मुलीसाठी काय करावं.
हं.
तर मग माझ्या ताईला घरी ठेवून ती आली.
हं.
मग मग बघितलं तिने थोडस, होत रात्री अपरात्रीचा खेळ असतोच, पण की हा सेफ पण आहे, असं काही खूपच डेंजर मधल्या गोष्टी नाहीयेत, किंवा माझ्यासोबतचे जे मित्रमैत्रिणी आहेत ते इतके चांगले आहेत की कुठे काही लागलं आत्ता ह्या पॉइंटला काही गरज लागली तर ते उभे असू शकतात असं म्हणून.
हं. हं. हो. लगेच धावून जाणार. हं. हं.
तर ते झालं आणि त्या भीतीने मी इतका अभ्यास केला की नेमकं त्या वर्षी मी टॉप केलं.
हं. हो. म्हणजे दोन्ही गोष्टीला बॅलन्स ठेवलंस.
की बाबा दोन्ही गोष्टी बॅलन्स झाल्या. कॉलेजवाल्यांनी पण तेव्हा सपोर्ट केलं माझ्या सेमीफायनल्स आणि फायनल्स, म्हणजे बाकीचं तर झालेलं आधी, पण सेमीफायनल्स फायनल्स फायनल इयरच्या प्रॅक्टिकल्सच्या मध्ये आलेले, इंटरनल एक्झाम असते आमची.
हं. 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 हं.
सो तेव्हा त्यांना पण रिक्वेस्ट करून की जरा इतकं इतकं मला, कारण ते ऍडजस्ट नव्हतं करू शकत, तर ते करून जाऊ दिलं त्यांनी पण.
हं, हं. हं.
मग लॉकडाऊन.
पण तुझ्यासाठी ते सगळं नवीन होतं बघ, म्हणजे इकडनं जाणं आणि तू नुकतीच तिथे गेली आणि त्यातल्या त्यात तू थिएटर, मालिका सुरू केल्यास, तर तुला हे सगळं नवीन वातावरण मध्ये ते नवीन वातावरणात ऍडजस्ट करायला किती वेळ लागला आणि कसा राहिला तो अनुभव तिथे?
हम्म.
कारण सगळे नवीन तुझ्यासाठी ना, तिथले लोक सुद्धा नवीन होते, तर तुला त्यांनी ऍडजस्ट करून घेतलं का तुझ्या ह्याच्यात?
हो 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 हो, घेतलं, घेतलंच म्हणता येईल. आता मुंबई ठिकाणच असं आहे की मुंबई वेलकम्स एव्हरी वन.
हं. हं.
फक्त तेच आता जसं आपण बोललो की भाषेचा थोडा त्रास झाला सुरुवातीला, बाकी लकीली
हं. अशी मदत मदत मिळाली लोकांची तुला कुठे गरज पडली? आता थिएटर करतेस तू, तर थिएटरमध्ये सुद्धा बऱ्याचशा काही गोष्टी असतात अशा अ, एकमेकांना सपोर्ट करण्याची वगैरे, तर तशा गोष्टी मिळाल्या का तुला?
हम्म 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 मला म्हणता येईल की हम्म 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 ते आता तसं काही मदत म्हणजे इंडस्ट्रीत काही मदत नाही मिळाली. नाही मिळाली म्हणजे ओळखीचं कोणी असेल किंवा <clears throat> कोणी सांगणारं असेल आपल्या व्यवस्थित पोझिशनवर तर सांगेल ना.
हं. हं. हं, हं. हं.
असं कोणी होतच नाही सिनियर म्हणावं किंवा जो मला गाईड करेल की बाबा हे घे चार नंबर का हा घे कास्टिंगवाला माणूस आहे ह्याला विचार, असं कोणीच नाही.
हं. हं.
मला ललित कला, F T I, N N S D अशा गोष्टी असतात. हेच मला थर्ड इयर मध्ये मी मुंबईतले मुंबईतलाच एक सिनियर माझा, मग त्याला थोडं हे इंडिया के मस्त कलंदर झाल्यानंतर त्याला असं झालं की नाही आपण हिला जरा बघूयात.
हं, हं. हं.
सो त्यांनी मला एका डिरेक्टरशी भेटवलं, मग त्यांनी मला सांगितलं की ह्या गोष्टी असतात तर तू ह्याची ट्रेनिंग घे.
हं. हं. हं.
<coughs> मग तेव्हा असं झालं की आता मी फाईन म्हणजे पाच वर्ष बीडीएस, त्यानंतर मी परत तीन चार वर्ष कसा अभ्यास करू, वय किती होणार, मग मी अभिनयाला सुरुवात करणार आणि मग तो वे तो स्ट्रगल वेगळा.
हं. वे बरोबर होतं.
हा, सो आणि मदतीचं म्हणायला गेलात तर मला लकीली खूप चांगले मित्र मैत्रिणी मिळाले.
हं.
जिथे कुठे मला काही लागलं कॉलेजमध्ये म्हणावं की बाबा सोडून दे, उशीर होणार आहे, घ्यायला ये वगैरे, तर एवढं माझ्या मित्रांनी खूप साथ दिली मला.
हं.
आणि कॉलेज हॉस्टेलमध्ये अभ्यास अभ्यासाशी रिलेटेड खाण्यापिणं, तर सोनल म्हणून आजही माझी मैत्रीण आहे,
हं.
खूप छान सगळ्यांनी सांभाळून घेतलं. सो त्यांची पण खूप मदत झाली.
हं. बरं, तिकडे नातेवाईक तुझे कोणी नव्हते आणि पॅरेंट्स तुझे इतक्या लांब, तर अ, ते कसं, म्हणजे ते एक स्ट्रेस असतो त्यावेळेला, तणाव म्हणतायत ना किंवा एक दडपण फॅमिली अ, प्रेशराईज करते की लांब आहे बाबा, कशी राहत असेल, काय करत असेल तिकडे मोकळ्या वातावरणात, तर हे सगळं कसं मॅनेज केलंस तू मग?
हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं, बरोबर. अ, आई सुरुवातीला खूपच घाबरायची. इतकं म्हणजे की मी जेव्हा ज- नुकतीच गेले होते मुंबईला दोन हजार पंधराला, तर तिचा सात वाजता फोन यायचा म्हणजे यायचा.
हं.
आणि क- कसं आहे, अ, गोंदियाला लवकर अंधार होतो आणि मुंबईत थोडा उशिरा होतो.
हं. हां. हं.
तर अ, मग अरे अंधार झाला, अजून गेली नाहीयेस तू?
हां.
अगं जाते आता, हे घेते ते घेते वगैरे, पार्सल घेऊन जाते असं वगैरे मी बोलायचे. हा, काही पण खोटं सांगते, आमच्या इकडे तर गच्च अंधार झालाय. अगं मम्मी असं नाहीये, तुला का खोटं बोलेन मी.
<laughs> हां. हं.
सो पण आताच आता हा माझ्यासोबतचा ना माझ्या आईबाबांचा पण हा एक वेगळा प्रवास आहे इथून मोठं होण्याचं, मेंटली प्रिपेअर होण्याचं, की मेंटली एक्सेप्ट करण्याचं की आता चार मित्रमैत्रिणी आहेत तिच्यासोबत तर ते सांभाळून घेतील का, स- ते आहेत तर त्यांचे इंटेन्शन वाईट नसतीलच.
हां. मेन मेंटली प्रिपेअर व्हायला. हं. किंवा ती स्वतः आता ग्रो करते आहे, तर ती स्वतः लहान मॅच्युअर झालेली आहे.
ती स्वतः मेच्युअर झालीये, तिला गोष्टी हँडल करता येतात अम, की नाही ठीक आहे असं होऊच शकतं, असं अगदीच बरोबर म्हणजे अ, मा- घरीच बसली पाहिजे असा विषय नाहीये, करू शकते ती.
हां. हं. हं.
सो मग हळूहळू हळूहळू <clears throat> जे सातच्या आत घरात होतं ते आधी मग आठचं झालं, मग नऊचं झालं, मग दहाचं झालं.
नवसं झालं. हं.
सो ती तिची पण एक अ,
मेंटॅलिटी त्यांनी मग आता ते ॲडजस्ट केलं सगळ्याला, स्वीकारलं या सगळ्या गोष्टी.
हा, आणि मग त्यांनी एक दोनदा येऊन बघितलं पण ना, हो स्वीकारलं त्यांनी, कारण त्याच्याशिवाय अ, पर्यायच नव्हता, मग काय करणार.
अच्छा. पर्याय नव्हता त्यांच्याकडे. आणि मी असं ऐकलं की तुझ्या बाबांची इच्छा होती तू आय ए एसची प्रिपरेशन करायला पाहिजे आणि तू इकडे वळलीस, तर ते कसं <chuckles> होतं ते?
करावं. हो, हो. <chuckles> हो. <chuckles> अ, बाबांनी ॲक्चुअली एम बी बी एस करावं असं होतं आधी.
हं, हं.
तर तेच म्हणजे पण आपल्याला मुंबईत करायचं होतं म्हणून मी नाशिकचा आपला वेकन्सी राऊंड सोडून मुंबईला गेले.
हं.
सो तेव्हा मग बाबांनी हा विचार केला की जाऊ दे मग रिपीट करण्यापेक्षा ही आय ए एस चे कोचिंग लावेल मुंबईला.
हं, हं. हं.
अ, तर सो त्यांच्यासाठी मुंबई त्या कारणामुळे हे होतं आणि माझ्यासाठी माझ्या डोक्यात आपलं वेगळंच अ, महाभारत सुरू होतं.
हं. हं. हं, हं.
<chuckles> तर अ, आणि मग असं झालं की मग बाबा एकदा आले, म्हणजे जे मी बोलले ना तुम्हाला की एक वर्ष मी फक्त वावरले तिथे बघितलं.
हं.
सो तेव्हा दुसऱ्या वर्षीच्या सुरुवातीला बाबा आले, आम्ही आय ए एसच्या कोचिंग क्लासला गेलो, आम्ही सगळं तिथे <clears throat> माहिती काढली आणि बाबांचं असं होतं की ठीक आहे तुला जमेल तसं तू सॅटर्डे संडे जॉईन कर.
हं.
म्हटलं ठीक आहे. आणि तेवढ्यात मला ते थिएटरचा कॉन्टॅक्ट मिळाला, थिएटर आपलं होऊ शकतं असं कळलं.
हं.
तर मग मी बाबांना बोलले की बाबा एक काम करते, एक दोन एखाद वर्ष तरी मी हे करते, पुढच्या वर्षीपासून तसं तीन वर्षाचं हे असतं ना, तर मग फायनल इयर आपलं second year final year third year final year आणि इंटर्नशिप असे तीन वर्ष करून मी ते प्रिपरेशन करेल आणि मग मी सेकंड इयरला हे करते, असं करून मी त्यांना कन्व्हिन्स केलं.
हं. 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 असं कन्व्हिन्स केलं.
पण मग ते हळूहळू त्यांना कळलंच की हिचा काही
पण त्यांनी असं प्रेशराईज नाही केलं की तू कॉलेज करायला गेली बाबा, तर तू आधी हेच कंप्लीट कर, बाकी गोष्टीकडे लक्ष घालू नकोस, असं काही स्ट्रिक्ट वातावरण नव्हतंच नव्हतं.
नाही, नाही. हं, नाही एवढ नाही तेवढंच आईचं तेवढंच असायचं की जे तू सुरक्षित आहेस तर ठीक आहे, तू आवड म्हणून कर.
ठीक आहे. मग ते मत हां.
आणि त्यांना खूप वर्ष असंच वाटत होतं की ही आवड म्हणून करतीये.
पण असं नाही वाटत आहे का तुला? पण तुला असं वाटत नाही का, तुला त्यांची स्वप्न होती तुला डॉक्टर बनवायचं किंवा I A S बनवायचं आणि तू ते सोडून आता फिल्म इंडस्ट्रीकडे वळली.
हं, हं. हं, हं.
तर अ, तुला असं वाटत नाही की आपण त्यांची स्वप्न पूर्ण करू शकलो नाही?
पूर्ण नाही. नाही, आधी असं वाटायचं, अ, <chuckles> अ, वाईट पण वाटायचं की वगैरे.
हं.
पण मग तेच रिअलाईज झालं ना की अ, जेव्हा खरंच आपण अभ्यास करायला जातो, जेव्हा मी बी डी एस केलं, तेव्हा आपल्याला कळतंच की जे जे आपल्याला आवडतं आणि तसं मी अकॅडमिकली बरी होती.
हं. हं. कसं राहिलं तुझं वातावरण एकंदरीत, म्हणजे पॅरेंट्स लोकांची सोबत कशी राहिली तुझी या सगळ्या प्रवासात?
अ, खूप छान, खूप छान. म्हणजे ह्या बाबतीत मी जसं अ, आपण बोललो की गॉडफादर नाहीये, हे नाहीये, ते नाहीये.
हं.
पण अ, आई-वडिलांचा सपोर्ट अस असणं हे फार महत्वाचं आहे.
फार महत्वाचं असतं.
आणि अ, म्हणजे इंडस्ट्रीत किती मदत होते त्यापेक्षा तुम्ही मेंटली एक बाजू तुमची स्ट्राँग असली ना, आता कारण अ, कॉलेज झाल्यानंतर मग लग्नाचं विचारतात चार लोक अ, की काय मग त्या आई-वडिलांना जास्त विचारतात.
हं. हं, हं. आणि आणि त्यातल्या त्यात तुम्ही ग्रामीण भागातून आल्यामुळं ते एक प्रेशर वेगळं घरच्यांना आणि मग घरच्या थ्रू आपल्याला पण प्रेशर अ, येतं त्या गोष्टीचं तर
हो. बरोबर. बरोबर. म्हणजे थोडंफार ते करायचे, पण मग मी जेव्हा समजावून सांगायचे ना, मी एक एक दिवस निवांत आई-बाबां आई-बाबांना बसवलं, की आणि याच्यावरून पण की आता अ, इंडस्ट्रीत आहे तर काय कपडे घालते किंवा अ, किंवा मग ते कधी लग्न हां, म्हणजे सगळ्याच गोष्टी फक्त एक नाही किंवा मग कोणासोबत वावरते.
हां. हं. हं. हां, कारण त्या व्यक् त्या इंडस्ट्रीकडे वेगळ्या नजरेने बघितलं जातं असं फार भरपूर होतं. हं. हं.
अ, आता आप अ, हे करते, सीरियल करते, त्याच्यात अ, मुलांसोबतचे सीन्स असतात वगैरे, वगैरे.
हं, सीन्स असतात. हां, हां.
सो पण ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी मी मी तेच सांगते की त्यांचा पण एक प्रवास होता जो खूप सुंदर अ, म्हणजे मला खूप कौतुक वाटतं ह्याबद्दल विचार केलं तर.
त्यांनी तुला समजून घेतलं आणि सपोर्ट पण तितकाच दिला.
समजून घेतलं कारण आई-वडिलांचं हे करणं खूप कठीण आहे ह्या वयात अ, आणि मुलीसाठी.
हं, हं. स्पेशली.
लांब राहून आपल्या डोळ्यासमोर जेव्हा मुलगी असते तर त्यांना एक समाधान असतं.
नक्कीच, नक्कीच.
आता आई येते, राहते महिना महिनाभर वगैरे.
हं.
पण अ, सुरुवातीला असं नव्हतं.
हं.
अ, पण मी माझ्या बोलण्यावरून की हे बघा आता असं, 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 असं आहे. आपण एका वेगळ्या अ, क्षेत्रात पाय टाकला आहे आणि हे तुमच्यासाठी म्हणजे तुम्हाला माझी ढाल ब बनून राहावं लागेल.
बनून राहावं लागणार. हं.
असं मी त्यांना एक दिवस समजवलं आणि अ, अ, त्याच्यानंतर कधी विषयच नाही निघाला.
हं.
आता लग्नाचं पण ते विचारतात.
हं.
पण असं नाही की करच का खूपच कुठल्या गोष्टीचं त्यांनी असं प्रेशर अ, नाही टाकलं माझ्यावर.
हं, हं.
जे मी ह्या बाबतीत खूप लकी राहिली आणि खंबीरपणे दो दोघं पण उ उभी राहिली. कुठेही काही झालं तर ठीक आहे, कशाला टेन्शन घेते, नको होऊ देत.
हं, हं. हं.
अ, आहोत आम्ही.
हं.
आम्ही आहोत ना, तू कशाला घाबरते? काय म्हणजे तर ते एक आपल्याला हे खूप मोठं, कारण अख्खं जग आपल्या अगेन्स्ट असतं बऱ्याचदा असं की त्यावेळेला तुमचे पेरेंट्स सोबत असले तर ह्यापेक्षा जास्त
ओके. <chuckles> अगेन्स्ट असतं. आणि त्यावेळेला जर तुमचे पॅरेंट्स तुमच्या सोबत असले, जग जिंकता येतं <chuckles> असं म्हणायला हरकत नाही.
खरंच आहे, खरंच आहे.
आता मला तुला एक विचारायचं होतं की जसे आई-बाबांचे अ, स्वप्न होती तुझी, ती आता तू करिअर करता करता म्हणजे हे ते पण पूर्ण कराय करणार आहेस का? स्वप्न पूर्ण करणार आहेस का? तुझी हॉबी जपून, ही हॉबीच म्हणता येईल आता तुझं, है ना?
हो हो. हे मला करायचंय करायचं म्हणजे आता बाबांचं होतं की I A S व्हावं वगैरे, पण त्यांचं मेन होतं की I A S होऊन स्पेशल सोशल वर्क करावं.
हं. हं.
तर आणि ते फक्त बाबांचं आहे म्हणून असं नाहीये, मला पण करायचंच आहे ते.
हं.
मला आता माझे माझे प्लॅन्स खूप वेगळे वेगळे होते, म्हणजे ह्याच्यापेक्षा खूप जास्त प्रमाणात माझं सगळं होईल असं प्लॅनिंग होतं.
असं स्वप्न रंगवून ठेवलं. हां, स्वप्न रंगवून ठेवली दिसते.
हो, पण आता तेच गोष्टी हळूहळू होतात. आता गेल्यावर कळलं की असं अचानक आपलं लक नाहीये किंवा आपल्याकडे अशी कुठली प्रिव्हिलेज हा नाहीये, तर हे आपण अचानक होईल असे एक्सपेक्टेशन नाही ठेवू शकत.
हं, हं. हे काही काहीतरी वेगळं वळण तुला मिळालं हां, असं.
ज्याला जितका वेळ लागणार आहे ज्या प्रोसेसला त्याला तितकाच वेळ लागणार.
तो तो घेणारच.
आणि जी जी गोष्ट तुमच्याकडे हळूहळू येते, जे तुम्ही मेहनतीने आणि शिकून शिकून करता, ते तुमच्याकडे जास्त टिकतं. पण एका रात्रीत मिळालेलं यश तुमच्याकडे तेवढं हे नाही होणार.
टिकतं पण. कधीच टिक कधीच टिकत नाही हे तितकंच आहे.
सो ही मेच्युरिटी कुठेतरी आली आहे. सो हे मी बाबांना पण बोलले की तुम्ही अजिबात काळजी करू नका. बाबांचं जे एनजीओ आहे म्हणा किंवा जे काही सोशल वर्क आहे, हे पण मी माझ्या काही पर्सनल गोष्टी ठराविक केल्या केल्यावर टप्पे टप्पे करून आपण सगळं करू, तर ते आयुष्यात करायचंच आहे म्हणजे.
हं. नक्कीच.
हा
हं. मूव्ही अ, रिलीज झालेली आहे. छबी नावाची. तर अ, ही म्हणजे छबी करण्याआधी तू किती सीरियल्स केल्या, किती थिएटर्स केले याविषयी थोडं एक सांग आणि आपण संपवू नंतर.
हा थिएटर पासून सुरुवात केली, दोन एकांकिका केल्या, शेअर it दावते सफर, त्यानंतर इंडिया के मस्त कलंदरला फायनलिस्ट झाले आणि मग जय जय स्वामी समर्थ ही पहिली सिरियल होती कलर्सवर.
हं. हं. पहिली सीरियल होती. हां.
त्यानंतर तुमची मुलगी काय करते सोनी मराठीवर, जेव्हा ही सुरू होती तेव्हाच ही मिळाली.
हं. मूव्ही मिळाली.
तर सायमल्टेनियसली सहा महिन्यानंतर ही पण म्हणजे एकन ॲट अ टाइम शूट करत होते दोन्ही सिरियल्स.
हं. दो दोन्ही सीरियल आणि मूव्ही की सीरियल?
हा, सिरियल सिरियल आधी दोन दोन सिरियल सुरू, मग मग तुमची मुलगी काय करते, मग कारण गुन्ह्याला माफी नाही, त्याचंच एक सिक्वेल आलेलं, तोपर्यंत ही बंद झाली.
दोन्ही सीरियल्स. हां, हां. हं. हं, हं.
ही सुरू असताना छबीचं शूटिंग सुरू झालं आणि छबीचा पहिला शेड्यूल झाल्यानंतर दिव्याचा रोल मिळाला आणि दिव्याचा रोल मिळाल्यावर मी खूप खूप बिझी झाले.
अच्छा. हं. हं.
सो मग आणि एक पॉइंट असा आला जेव्हा दिव्याच म्हणजे शिवाची शूटिंग, कारण गुन्ह्याला माफी नाहीची शूटिंग आणि फिल्मची शूटिंग हे मी एकत्र करत होते.
एकत्रच. हं.
सो एक वेळ अशी आली की मी तीन डे आणि to night continuous shoot केलंय.
continue कर कंटिन्यू शूट केलंस.
हा, अ, पण तेव्हा ती देवानी शक्ती दिली आणि छान झालं सगळं.
बरं. छबीचा छबीचा तुझा अनुभव कसा आहे राहिला ते सांग मला थोडा.
अ, खूप छान.
कारण ही पहिली मूव्ही आणि यात तुझे जे को-ॲक्टर्स आहेत ते मकरंद देशपांडे हे असं ऐकलंय.
हां. हं, हं, हं. हं, हं.
तर अ, कसा राहिला तो प्रवास आणि त्यांच्यासोबत काम करून तुला कसं वाटलं?
अ, खूपच अ, छान वाटलं म्हणता येईल मला आणि खूप लकी पण म्हणता येईल, कारण पहिल्या अ, चित्रपटात व एकतर चित्रपट मिळत नाही इझिली मराठीत.
हं. आणि मिळालं तर एवढ्या मोठ्या लोकांसोबत काम कर
अ, आणि मिळालं तर मोठ्या लोकांसोबत आणि रोल पण माझा चांगलाच होता.
अच्छा.
अ, मी छोट्या-छोट्या रोलसाठी पण ऑडिशन्स दिली आहेत आणि माझं असं काहीच नव्हतं की छोटा रोल असेल तर मी करणार नाही.
हं.
मी सगळ्या तयारीत होती. मी केली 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 पण एक अ, अ, छोटीशी मराठी जी अजून रिलीज झाली नाहीये.
हं.
त्याचं काय झालं मला माहिती नाही.
हं.
अ, पण अ, ते अ, मध्ये अजूनही काही आलं असतं तर मी केलंच असतं.
हं.
त्यात लकीली मला समोरून अ, मोठा रोल मिळाला आणि त्या सगळ्या गोष्टी सगळ्या घडून आल्या.
हं.
अ, मकरंद सर आणि स- म्हणजे हे जे सगळे सिनियर ऍक्टर्स होते ह्या लोकांसोबत जेव्हा आपण खूप मॅच्युअर लोकांसोबत काम करतो ना, तर तो एक आप- वेगळा अनुभव असता असतो.
हं. हं. हं.
कारण ते त्यांच्या त्यांच्या अ, एका ह्याच्यात असतात आणि त्यांच्या काही चार गोष्टी आपण ऐकू शिक शिकायला मिळतातच आणि ते जे सांगतात ते छानच सांगतात.
त्यांच्यासोबत काम करणं शिकायला शिकायला पण मिळतात बरंच. छानच सांगतात आणि त्यांच्यासोबत काम करणं म्हणजे स्वतःला पण प्राउड फील करून घेणं किंवा काय म्हणतात की अ, एक सतत
हो, हो. हो, म्हणजे लहानपणीपासून आपण स- स्क्रीनवर ह्या माणसांना बघित बघितलंय आणि त्यांच्यासोबत आज आपण उभं राहून कॅमेरा समोर सीन करतोय, ही खूप मोठी गोष्ट आहे.
बघतो. हां. हं. आपण का ही खूप खूप मोठी बाब आहे.
आणि आपल्याला असं खूप कधी कधी भीती असते सुरुवातीला की अ, काय करतील, रागवणार तर नाही, आपल्याला जमेल की नाही वगैरे वगैरे.
हं, हं. हां, हां.
पण अ, सर हा असं
वास्तविक त्यांच्याशी जेव्हा असा अ, संपर्क येतो त्यावेळेला त्या व्यक्तीला आपण प्रत्यक्षात अ, जाणवतो म्हणजे काय म्हणतात समजून घेतोय, की ती व्यक्ती प्रत्यक्षात कशी आहे हे अनुभवायला मिळ मिळ- मिळतं.
हो, हो. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
तर तेव्हा तुला असं कस का कसं वाटलं की त्या व्यक्- लोकांसोबत
मी तेच सांगते की कधीच दडपण आलं नाही. मी हे जी अ, खूप सिनियर कलाकार आहेत ना, ह्या ह्या सगळ्या गोष्टींच्या पलीकडे असतात.
पलीकडे असतात, पलीकडे असतात.
अ, इतकं कम्फर्टेबल त्यांनी सेटवर अ, सगळ्यांना असं अजिबात वाटलं नाही की आपण इतक्या मोठ्या कलाकारासोबत काम करतोय. अ, की
बरं, आता तुझे जे अ, चित्रपट जे रिलीज झालेला आणि तू स्वतः आता थिएटर म्हणजे याच्यावर बघते, अ, काय म्हणता येईल, पडद्यावर पडद्यावरच स्वतःला बघते, तर घरच्यांना, मित्रांना वगैरे कसं वाटतंय हे सगळं बघून तुला?
हं. सिनेमा पडद्यावर. खूपच कमाल.
मोठ्या मोठ्या पडद्यावर बघणं आणि अ, टीव्हीवर बघणं बराच फरक असतो, तर का खूप प्राऊड.
खूप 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 म्हणजे हो.
हां.
अ, प्रत्येक कलाकाराला असं असतंच, कितीही तुम्ही सिरियल केल्या, नाटक केलं वगैरे, तरी एक अ, कुठेतरी आत दडलेली इच्छा असतेच.
हं. बरं, तुझ्या गावच्या अ, गावातील जी लोकं आहेत तुझ्या गोंदियातले स्पेशली, त्यांच्या प्रतिक्रिया तुला कशा मिळाल्या ते सगळं बघ.
हं, हं, हं. खूप छान. आता कालच मी नागपूरला अ, नागपूरचा शो झाल्यावर मी थिएटर व्हिजिट केली, तर त्यात माझे ओळखीचे, माझे परिवारवाले पण खू- सगळे घरचे अ, माणसं होती.
हां. हां. हां, हां. हां.
अ, इतकं मला भरून आलं म्हणता येईल ना. म्हणजे खरं काल असं वाटलं की खरंच खरंच म्हणजे मी शब्दात डिस्क्राईबच करू शकत नाही मला काय वाटलं.
त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून.
म्हणजे मला अंगावर शहारे आले, डोळ्यात पाणी आलं आणि असं
म्हणजे कुठेतरी तू जे स्ट्रगल केलास त्या स्ट्रगलचा तुला काय खूप
हो की इतकं कौतुक करतायत घर घरची आपली माणसं.
हम्म.
आता रिलीज होऊन पण चार पाच दिवस झाले, पण मला खरं काल ते कुठेतरी हिट झालं की की घरचे सगळे खुश आहेत आणि इतके खुश आहेत तर हो, म्हणजे त्यांचा आनंद बघून मला खूप आनंद झाला.
हम्म. नाही <laughs> केलं बाबा आणि प्रूव्ह करून दाखवलंस तू स्वतःला. म्हणजे तू प्रूव्ह केलंस की मी म्हणजे महिला सुद्धा कुठे कमी नाही आणि स्वतःला सिद्ध करायचं म्हटलं तर एखाद्या अनोळखी ठिकाणी ती स्वतःला स्ट्रॉंग करू शकते, सिद्ध करू शकते आणि कुठलाही गालबोट न लागता, चारित्र्याला गालबोट न लावता ती स्वतःला स्टँड करू शकते.
नाही, हा करू शकतो. नाही, येस येस,
हे आज सृष्टी बाहेकरच्या निमित्ताने परत आपल्याला बघायला मिळालं, कारण महिलांना नेहमी डावललं जातं, पण महिला प्रत्येक क्षेत्रात आता पुढे आलेल्या आहेत आणि येत आहेत. आणि सृष्टी बाहेकर सारखी ही ग्रामीण भागातून आलेली मुलगी जी आता मुंबईत चित्रपटसृष्टीमध्ये तिने पदार्पण केलं आहे. पहिली मूवी छवी तिची रिलीज झाली, तुम्ही नक्की बघायला जा. तिचं कॅरेक्टर त्यात कसं आहे, तिने रोल कसा केला आणि मेन म्हणजे तिचा तो प्रवास, ते चेहऱ्यावर जो आता झळकतंय संघर्ष तिचा, त्या चित्रपटातून तुम्हाला ते संघर्ष तिच्या चेहऱ्यावरचा दिसेलच. तर हा संघर्ष नक्की बघायला जा, कारण स्ट्रगल जे असतं ना चेहऱ्यावर, सक्सेसचं जे असतं ना ते चेहऱ्यावर लगेच जाणवतं. आणि आपल्या विदर्भातली मुलगी म्हणून का होईना तिला सपोर्ट करायला चित्रपटगृहात जा, चित्रपट बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया पण नक्की कळवा. तिच्या या इंटरव्ह्यूमुळे बऱ्याच मुलींनाही प्रेरणा मिळेल की मनात विश्वास ठेवला आणि स्वतःची पायरी न ओलांडता जर स्ट्रगल करत गेलं तर कुठलंही यश तुमच्या पदरी पडणार हे नक्की आहे, है ना?
नक्की नक्की, हंड्रेड पर्सेंट होणार.
तू बरं अशा काही पिढ ज्या मुली आहेत, ज्या मुली म्हणा किंवा यंग जनरेशन आहे ज्यांना पुढे जायचं, त्यांच्यासाठी एक शेवटचा संदेश काय देशील?
आपल्या स्वप्नांवर विश्वास ठेवा. स्वप्न बघणं कधीच थांबवू नका. आपल्याला असं वाटतं, आता तेच मी गोंदियाला जेव्हा होते तेव्हा जर मी विचारच केला नसता की नाही यार आपण करून तर बघूयात, असा विचारच केला नसता तर इच्छाच झाली नसती, तेवढं कुठून तरी हिंमतच आली नसती. तो आपण तेवढ्या स्ट्रॉंगली स्वप्न बघितली तर सगळं आपोआप होईल. तेवढं हार्डवर्क करायचं मोटिवेशन आपल्याला मिळेल. फक्त तेवढं करून पण नाही, तेवढी आपली जिद्द असली पाहिजे. जिद्द असेल तर तुमची इच्छा निर्माण होईल, तुम्ही हार्डवर्क कराल, तुम्ही त्या मार्गावर चालायला. आणि हे फक्त ह्याच्याच नाही, मी कुठल्याही ह्याच्यासाठी सांग कुठल्याही फील्डसाठी सांगतेय.
कुठलंही फील्ड असेल. हा,
बाकी सगळ्या गोष्टी, यार माझ्याकडे हे नाहीये, माझ्याकडे ते नाहीये, हे सगळे एक्सक्युजेस आहेत.
हे excuse गरजच लागत नाही.
कुठला ना, म्हणजे तुमची इच्छा असेल तर मार्ग उघडतील. देव देव म्हणा, डेस्टिनी म्हणा, तुम्ही ज्या कुठल्या ज्याच्या कशावर विश्वास ठेवत असाल, आपोआप ऑपॉर्च्युनिटीज येतील तुम्हाला. ते बरोबर वेळेवरती ग्रॅब करायची, आळस करायचा नाही.
<laughs> नक्कीच. चला तर मग आपण निरोप घेऊया सृष्टी बहेकरचा, कारण ही आता फार बिझी झाली आहे <laughs> आणि तिच्या अपॉइंटमेंट फार अ, लागून आहेत, त्यामुळे आपण इथे स्टॉप करूया. नेक्स्ट कधीतरी आपण व्हिडिओ करू आणि त्यात मात्र आणखीन सविस्तर घेऊयात अ, मुलाखतीची.
नक्की नक्की.
बऱ्याचशा ती गोष्टी आपल्याशी शेअर करणार आहे. तर आपण आज निरोप घेऊया. Thank you, thank you.
Thank you, thank you so much.